सर्व खवय्यांसाठी आणि विशेष करून मासेप्रेमींसाठी खुशखबर. जुहूतारा कोळी समाज मत्स्योद्योग सहकारी संघ आयोजित जुहू कोळीवाडा सी फूड फेस्टिवल दोन हजार चोवीसची सुरुवात उद्यापासून होतीये. तीन ते चार फेब्रुवारी या कालावधीत मुंबईतील जुहू कोळीवाडा सांताक्रूझ पश्चिम येथे हा फेस्टिवल पार पडणार आहे. मुंबईची संस्कृती आणि चव टिकवण्यात ज्या समाजानं महत्त्वाची भूमिका बजावली आहे तो कोळी समाज. या कोळी समाजाच्या बांधवांना एकत्र करून कोळी परंपरा आणि कोळी खाद्य संस्कृतीचा सर्वदूर प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानं या जुहू कोळीवाडा सी फूड फेस्टिवल दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. टिपिकल कोळी स्टाईलनं बनवलेल्या कोळंबी, पापलेट, सुरमई, बोंबील, खेकडे अशा सर्व प्रकारच्या सी फूड डिशेसचा आस्वाद या जुहू कोळीवाडा फेस्टिवलमध्ये आपल्याला विविध स्टॉलच्या माध्यमातून घेता येणार आहे. यासोबतच खवय्यांना कोळी संगीत आणि नृत्याच्या कार्यक्रमाचा देखील आनंद घेता येणार आहे. तेव्हा हा जुहू सी फूड फेस्टिवल खवय्यांसाठी एक प्रकारे पर्वणी असणार आहे. तेव्हा मोठ्या संख्येनं येऊन आपल्या कोळी खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊन या फेस्टिवलचा आनंद लुटा असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय.
मी अनिश गावडे, अ, जुहू कोळीवाडा सीमांकन समितीचा अध्यक्ष आणि माझ्या बाजूला उभे आहे ते अ, जुहू कोळीवाडा सी फूड फेस्टिवलचे अध्यक्ष. आम्ही हा फेस्टिवल यावर्षी येत्या फेब्रुवारी तीन व चार तारखेला आयोजित केला आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षकांना विनंती करीत आहे की आवर्जून या फेस्टिवलला हजे हजेरी लावावी व आपल्या अ, मच्छी हे आमचे कोळी पद्धतीचे जी मच्छी अ, आहे त्याचा आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी हजर राहावे. आणि हे फेस्टिवल ठेवण्याचे उद्देश आमचा असा आहे की आमचे पारंपरिक पद्धतीने आमचे नाट्य कृत्य जिकडे स्टेजवर परफॉर्म होणार आणि अ, आमच्या नवीन पिढीला अ, या अ, खाद्य माध्यमातून त्यांना काही व्यवसाय मिळावा हा नेमका आमचा उद्देश आहे. अ, आणि हा फेस्टिवल दोन हजार सतरापासून दोन हजार एकोणीसपर्यंत चालू होता, पण ही काही कोविडच्या अ, कालामध्ये दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसपर्यंत झाला नाही, पण यावर्षी आम्ही आयोजित केला आहे. तरी सर्व प्रेक्षकांना मी आपल्या माध्यमातून परत एकदा विनंती करतो की आवर्जून तुम्ही हजेरी लावावी.